नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी आपण नाव ऐकला ऐकलेलं आहे. आपल्या इथे शहरात जशा बालवाड्या असतात तशा ग्रामीण भागात वस्ती पातळीवर अंगणवाडी असते आणि चिमुकल्यांना जे शाळेत जायच्या आधीचं प्रशिक्षण असतं किंवा शिक्षण असतं ते शिक्षण इथं दिलं जातं. कारण अंक असतील, अक्षरं असतील यांची ओळख व्हायच्या आधी बडबड गीतं असतील, बालगीतं असतील, थोडंसं मौज, थोडंसं मनोरंजन असेल, अशा या खेळांच्या माध्यमातून त्यांना शाळेत जाण्यासाठी उत्सुक आणि प्रशिक्षित करणं. आता लहान मुलांना आपण थेट असं प्रशिक्षण देता असं म्हणत नाही, परंतु त्यांचं जे बालसुलभ वय आहे त्या वयाला अनुसरून असं त्यांचं ते बालपण थोडं थोडं घडवत त्यांना शाळेच्या उंबरठ्यापर्यंत न्यायची तयारी ही अंगणवाडीच्या माध्यमातून होत असते. त्याला आपण प्री स्कूल एज्युकेशन असंही म्हणतो. आणि अंगणवाडीच्या माध्यमातून बालकांचं जे पोषण आहे त्या पोषणासाठी आवश्यक असणारे घटक आपण त्यांना द्यायचा प्रयत्न करतो. मग ती खिचडी असेल, मग ती उसळ असेल, मग ते चिक्की असेल, मग ते केळी असतील, सफरचंद असेल, उकडलेली अंडी असतील, असं हे सगळं अंगणवाडीच्या माध्यमातून घडतं. आणि बालकांचं आरोग्य म्हणजे त्यांचं लसीकरण असेल, त्यांचं त्यांची तब्येत चांगली सांभाळणं असेल, त्यांचं वजन पुरेसं वाढलं आहे का आणि ते आरोग्यसंपन्न जीवन जगतायत का, अशा पद्धतीची निगराणी ठेवायचं काम अंगणवाडीच्या माध्यमातून होतं. आणि अशा अंगणवाडीची आपल्या देशाला, समाजाला, ग्रामीण भागाला फार गरज आहे. आणि ह्या नुसत्या अंगणवाडी असून चालणार नाहीत, त्या त्या तर त्या अंगणवाडीमध्ये पुरेशा सोयी म्हणजे चादर, सतरंजी, त्याच्यानंतर तक्ते असतील, खेळ असतील, काही छोटीशी वाद्य असतील आणि त्याच्यानंतर बसायला ते बाकडे असतील आणि प्यायला पुरेसं स्वच्छ पाणी असेल, शौचालयाची सुविधा असेल. आणि हे सगळं असताना तिथे त्या खोलीमध्ये पुरेशा पुरेसा सूर्यप्रकाश आहे का, खिडक्या आहेत का, हे सगळं पाहावं लागतं. आणि त्यासोबतच त्या अंगणवाडीमध्ये विद्युत पुरवठा होतो आहे का, विद्युत जोड आहे का, हे सुद्धा पाहावं लागतं. आणि तिथे विद्युत जोड नसेल, भारनियमन असेल तर त्या सगळ्या कामामध्ये व्यत्यय निर्माण होतो. कारण अंगणवाडी असेल, तिथे संगणक असेल, तिथं बॅटरी असेल, तिथे ट्यूबलाईट, दिवा असेल, एल ई डी बल्ब असतील, ह्या सगळ्यांना विद्युत पुरवठ्यांची गरज असते. आणि तिथे काही इतर साधनं असतील ज्यांना विद्युत पुरवठ्याची आवश्यकता आहे, ती नसेल तर मग उद्देशामध्ये किंवा आपल्याला जे काम करायचे त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात. हे ओळखूनच आता सौर ऊर्जेवर आधारित अशी संयंत्र बसवण्याचा निर्णय D P D C, district planning आणि डिस डेव्हलपमेंट कमिशन, जिल्हा नियोजन आणि विकास समिती जी अस आहे म्हणजे पुणे जिल्ह्याची, त्यांच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यात असणाऱ्या तीन हजार अंगणवाडींना सौर ऊर्जा संच देण्याचा किंवा ते उभारण्याचा निर्णय झालेला आहे. आणि हे सगळं काम डी पी डी सीच्या माध्यमातून जो निधी उपलब्ध होणार आहे त्याद्वारे आणि कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या अंतर्गत जो जो निधी उपलब्ध होणार आहे त्या निधीच्या माध्यमातून आपण हे काम करणार आहे. आता एकूण तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी अंगणवाड्या आहेत आणि त्याच्यामधल्या नऊशे पंच्याऐंशी ह्या डी पी डी सीच्या माध्यमातून जो निधी प्राप्त होणार आहे त्याच्या माध्यमातून ह्या अंगणवाड्यांसाठी सौर सौर ऊर्जा आधारित विद्युत पुरवठ्याची संयंत्र बसवली जाणार आहेत. आणि दोन हजार तीनशे अंगणवाडी ह्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमधून जो मदत निधी प्राप्त होणार आहे त्या माध्यमातून केला जाणार आहे. आता अंगणवाडीचं महत्त्व मी सुरुवातीला सांगितलं आणि अंगणवाड्यांच्या कामकाजात विद्युत पुरवठा नाही म्हणून अडथळा निर्माण होऊ नये म्हणून ही सगळी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि हे एक अत्यंत चांगलं पाऊल आहे. अंगणवाडी ही हरित असावी, तिथं अंगण असावं, तिथे हिरवळ असावी, तिथे लहान लहान झाडं झुडपं, फुलांचे ताटवे उमललेले असावेत आणि मुलां मुलांचं बालपण त्याच्यामध्ये आणखीन उमलून यावं, त्यांना तिथे हिरवळीवर खेळायला संधी मिळावी, त्याच्यासाठी छोटे मोठे खेळ तिथं असावेत, त्यांचं नैसर्गिक हसणं, नैसर्गिक नैसर्गिक उमलणं हे तिथे आणखी आणखी साकार व्हावं अशा पद्धतीची बालसुलभ, खेळकर सुलभ अंगणवाडी असावी आणि त्या अंगणवाडीमध्ये विद्युत पुरवठ्याची सोय असावी, जेणेकरून ती अंगणवाडी चालवणारे, हाताळणारे या लोकांना तिथे समजा काही पाणी गरम करायचं झालं आहे झालं आहे किंवा विद्युत शेगडी लावून मुलांसाठी काही खिचडी क क करायची असेल, इतर काही साहित्य आणून मुलांसाठी पोहे असेल, उपमा असेल, काही करायचं असेल, संगणक चालवायचे असतील तर विद्युत पुरवठ्याची सोय तिथं उपलब्ध होईल. म्हणून या अंगणवाड्या आता विद्युत दिव्यांनी उजळून जाणार आहेत. मुलांच्या निष्पाप, निर्व्याज, कोमल अशा हसण्याने सुद्धा त्या उमलणार आहेत. आता विद्युत दिव्यांनी सुद्धा त्या उजळून निघणार आहेत.
हे अत्यंत चांगलं असं पाऊल आहे, कारण ही लहान मुलं हेच देशाचं भवितव्य आहे, तीच आपली पुढची पिढी आहे आणि ह्या पिढीच्या सर्वांगीण विकासासाठी भरण पोषण आणि शाळेपूर्वीचं शिक्षण यासाठी ह्या अंगणवाड्या कार्यरत आहे. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी शिक्षिका ह्यांच्याकडे सुद्धा पुरेसं लक्ष देऊन त्यांना वेळेवर मानधन मिळेल, त्यांनी केलेल्या कामाचा मोबदला त्यांना उपलब्ध होईल, त्यांचंसुद्धा घर कुटुंब चालेल, तिथे शाळेच्या परिसरात असणारी स्वच्छता, टापटीप हे सगळं काम करणारे माळी असतील, मदतनीस असतील, त्यांच्यासुद्धा मानधनाची सोय व्यवस्थित पार पडेल. ह्यासाठीसुद्धा सर्व शासकीय अशासकीय संस्थांनी, देणगीदारांनी, तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांनी पुढं आलं पाहिजे आणि सढळ हस्ते दान करून, काही मदत करून, वस्तू स्वरूपात असेल, साहित्य स्वरूपात असेल, धान्य असतील, कडधान्य असेल किंवा इतर काही जिन्नस असेल, सामग्री असेल, शिधा असेल, तो देऊन ह्या अंगणवाडींना स्वयंपूर्व स्वयंपूर्ण करूया, सबल करूया, समर्थ करूया, असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. आपली इच्छा, आपलं करायचं मानस हेच त्या दिशेने पहिलं पाऊल आहे आणि आपल्याला समर्थ स्वामी समर्थ करतच आहेत, केलेलंच आहेत आणि त्यांनी हा विचार आणला याचा अर्थ आपण पाऊल पुढं टाकायचे असं असा माझा समज आहे, अशी माझी धारणा आहे. तुमची काय धारणा आहे? तुमचं अंगणवाडीबद्दल काय मत आहे? अंगणवाडींना सौर ऊर्जेने विद्युत पुरवठा करण्याचं हे पाऊल पुढे पडत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. अनवट वाट हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत पोचवा, कारण आपण ह्या चॅनलवर असेच वेगळे अनवट असे विषय, वेगळे असे विषय, समाजाला पुढे नेणारे असे विषय घेऊन येत असतो आणि तुम्हा सर्वांना त्यामध्ये सामील होण्यासाठी प्रार्थना करत असतो. माझी ही प्रार्थना तुमच्यापर्यंत पोहोचली असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आपल्या समाजाच्या, आपल्या देशाच्या, आपल्या बालकांच्या चेहऱ्यावर हास्य उमललेलं रा राहील, ते बागडतील अशा पद्धतीचं काम अंगणवाडीमध्ये सदोदित होत राहावं असे मी श्री स्वामींचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश.